Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास गुजरात पासिंग असलेल्या आठ ते दहा गाड्यांमध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक गुजरात राज्यातून मुंबई आग्रा मार्गाने जाणार असल्याची खात्रीलायक माहिती राज्य उत्पादन शुल्क यांना प्राप्त झाली. त्या अनुषंगाने भरारी पथक नेमून मुंबई आग्रा महामार्गावरील गरवारे प्लॉट पॉईंट द्वारका आडगाव या ठिकाणी सापळा लावून क्रेटा गाडी थांबवण्याचा प्रयत्न करताना लासलगाव पोलीस ठाणे हद्दीत या क्रेटा गाडीने शासकीय वाहनास जोरात ठोस मारून त्यामध्ये राज्य उत्पादन शुल्ककडील वाहन चालक हे ठार झाले. तसेच लासलगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी देखील गंभीररित्या जखमी झाले होते. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलिसांनी आरोपीचा जलद गतीने शोध सुरू केला होता. गुन्ह्यात वापरलेली ग्रे कलरची क्रेटा कार चालक देवीदास कांतीलाल पटेल, वयवर्ष सत्ता सदतीस, राहणार चिंचवड, तालुका जिल्हा वलसाड, गुजरात हा चांदवड न्यायालयात हजर झाला. या गुन्ह्यातील आरोपींना नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी चालू आहे. दरम्यान त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने यांनी दिली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
त्यांची इन्फॉर्मेशन सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी येते आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही वर्कआउट करतो. त्यांनी चांगल्या प्रकारे हे केलं होतं, तर तेच डेव्हलप करून हे अशा प्रकारे होणारच नाही यासाठी आम्ही पूर्णपणे हा तपास खोलात जाऊन करतो आणि पूर्ण याची पाळंमुळं आम्ही शोधून काढू.
नाही, त्यासाठी कौतुक होणं गरजेचं आहे.
हो, बक्षीस आम्ही ते करतोय, ते प्रोसेस आहे, आम्ही करतोय. ते संबंधांना आम्ही भेटलोय. तुलनात्मक हे कमी आहे, फेटॅलिटीज यावर्षी तुलनात्मक कमी आहेत. एक एन जी ओ आहे, आता मला त्यांचं नाव रिकलेक्ट होत नाही, त्याच्यासोबत आम्ही सेव्ह लाईफ फाउंडेशन आहे, त्याच्यासोबत आम्ही काम केलेलं आहे. यामध्ये आधीचे ए सी मॅडम त्यांनी दोन तीन मिटिंग पण घेतल्या होत्या. आपले ब्लॅक स्पॉट आयडेंटिफिकेशन झालेलं आहे पूर्ण जिल्ह्याचं. कलेक्टर साहेबांसोबत माझं या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि त्या ब्लॅक स्पॉटचं रेक्टिफिकेशन सुरू आहे. आपल्याकडे हायवेला पेक्षा इंटरनल रोड्सला थोडंसं जास्त प्रमाण आहे ॲक्सिडेंटचं. ते यावर्षी मात्र ते फॅसिलिटीज कमी आहे. जसं जसं रोडचे इंजिनिअरिंगमध्ये बदल होते तसे फॅसिलिटीज कमी होत आहेत. मात्र तो जो कन्सर्टेड एफर्ट आहे की रोड इंजिनिअरिंग आहे, रोड एज्युकेशन आहे आणि एन्फोर्समेंट आहे, या तिन्हीवर आपण काम करतोय. एन्फोर्समेंट, इंजिनिअरिंग आणि एज्युकेशन जो ट्रॅफिकचा बेसिक पाया आहे, या तिन्हीवर आपलं प्रॉपर काम सुरू आहे.
फेटलिटीज कमी आहेत, मात्र आणखी कमी करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. कम्पॅरेटिव्ह डेटामध्ये आपल्या फेटलिटीज यावर्षी कमी आहेत. ही आपली जी कारवाई आहे मालेगाव शहरामध्ये, ही खूप चांगल्या प्रकारे कारवाई आहे. आता माझ्याकडे एक्झॅक्ट डेटा नाही आहे, परंतु कुत्ताबोलीच्या मेजर केसेस आपण केलेल्या आहेत, एम डीच्या केसेस केलेल्या आहेत आणि हे सगळे कुठून येतात, काय येतात त्याबद्दल आपण चांगला तपास केलेला आहे. मालेगावचे केसेस पण चांगले झालेले आहेत.
तर आपण जसं सांगितलं
म्हणून त्यांना वाटत होतं, परंतु आता त्यांनी पंधरा वीस दिवस सुरू केलं होतं, त्यांच्या लक्षात आलं काही सेफ नाही आहे, याच्यात त्यांना आता चांगलाच त्रास होईल आणि भविष्यात इकडे पाय ठेवायला दहा वेळा विचार करायला लागेल. आणि इंटरनल जाताना आमची जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार ते ट्रकचा वापर करतात.
तर आता हे ज्या दोन लोकांना
क्षेत्राचे जे आपण आदेश काढलेले आहेत त्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपण ते आदेश काढलेले आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याकडे चांगल्या प्रकारची पर्यटन स्थळ आहेत. बाहुली डॅम आहे, सापुतारा आहे, हातगड आहे, मांगीतुंगी आहे, इगतपुरीचा पूर्ण परिसर आहे, गंगापूर आहे. यामध्ये आपण जे घटना बघतोय की लोक थोडंसं मिस ॲडव्हेंचर करतात, ज्या ठिकाणी जायला नाही पाहिजे त्या ठिकाणी जातात, व्हेकल्स खूप पुढेपर्यंत नेतात किंवा अशा ठिकाणी फॅमिलीज आलेले असतात, सर्वसामान्य चांगले लोक आलेले असतात आणि तिथे काही लोक येऊन उलटबाजी करतात, दारू पिऊन गोंधळ करतात. हे सगळं होऊ नये यासाठी हे प्रोहिबिटरी ऑर्डर्स आपण काढलेले आहेत आणि त्याचं या विकेंडला इम्प्लिमेंटेशन सुद्धा आपण प्रॉपर करणार आहोत.
सर, काही दिवसापूर्वी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.